का कोमल? हा? हाय, पटना का तुले? हा? काय कमाल करस नी काय नी? हा? अशीच करत जाय माय तू, हा? अशी दुसरासले बोल खावडत जाय आणि स्वतः चिकनी राहत जाय, हा? काय कमाल करस हो, गरमा आता गरमा, बायाचं नेमन राहत जाय, हा? माय, मी काय करू बहीण, हा? काय भरोसा आणलाय की नाही वा तू, हा? माय, हा? इथलं काय काय नाही काय नाही बोलायला लाग्यात तुम्ही, हा? जरा असं पहिले सांगा तर खरी, काय वय ना, काय नाही, हा? आणि म्हणा गरमा दखल येतीस का तुम्ही? मी कशी रास, काय रास, हा? गरमा आणि बायानं चावे राहण्यात ते, हा? पहिले सांगा तर मला काय वय ना, हा? आणि मग एवढं बोलजात, हा? काय वय? हा? तुला काय सांगेल होतं म्हणे? म्हणतो रोज देवाले घर सांगजो म्हणतो, नाही ते मग दिदाडजो म्हणतो. हा? मग वाट देखी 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 शेवट म्हणे पोर रडत रडत घरुनी म्हणतो. मास्तरसनी बटू दिना नाही म्हणे, असं म्हणीस नी. हा? मग तुले काय सांग होतं म्हणे, तुले पहिले बोललो होतो ना, शाळामा पैसा भरना शेत बिना अशी म्हणीस नी. अर्जंट लागावशे म्हणतो. मग का बा हा म्हणती ना, का बा नाही म्हणे, तू नाही देना होता तर नाही राही जाते, नाही सांगते ती ना माय. मग मी कोणा पाय उसना पासना करले तू पण मन पोरले पैसा भर देतो ना. मग ती पोर घरमा रडत रडत उनी तर लगेच तीन बाप मन माये लाग गया. सारी नाही झगडा आमना घरमा. मग तुला हे सोप ना का? ल्याजी माय वो, ल्याजी आय अशी शे, माल काय माहिती माय. मग तुमना घर देवालेच दाडू म्हणे पैसा, पण दादन पप्पा घर नाही उनात. दादन पप्पाले काही काम आडी गे, तर तसा गाव चालना ग्यात. त्यानामुळे पैसा देवाला दाडात नाही, नाही ते मी हा म्हणीन नाही म्हणतो का? मग काय खरंय का? म्हणा पराता ते दिले तुला माय मी. मला काय माहिती तुमना एवढा इथला पैसा सोडते एवढा खेळू म्हणत ते. मग जशी राहता ते मी लगेच दिले, तू बी लागलास, मी स्वतः कोणा पाय उसना पासना करीन दिले तू. इथला ऐकानी मला हाऊस नाही होती. हा, आणि ना जरा असं नेमन राहीस नाही बोला, असं कत कत बोलू नका तुम्ही. हा, हा, कत कत काय बोलू नका. बरोबर शे ना मग. माणूस इथलं चार चार डाव सांगे जायला तर बिन पैसा दिदाडसो बर का, अर्जंट लागाय. पैसा दिदाडसो अर्जंट लागाय. मग काय तुला समजलं नाही का? मग दाडती देवाला नाही ते निरोप तरी देती ना, मग मी दुसराच उसना करले तू ना. तुन बरं सा कसा राहतो? मी म्हणता आते कोमल तर वही कोमल कसा ना काय? तुला तर माहिती शे ना तो माणूस किती डोकं फिरेल शे अशी. मग जरा असं वरतून साधे झगडा होईनी बाई, माझ्या दोन थापटास कटी बटनात त्या माहिती आहे का? मला काय माहिती हो माय, तुम्ही महिनात पैसा सर बटेल शेतीचा असं. मग बरं तुम्ही काम करेल होतं ते, मग लगेच महिनात पैसा सोर होत्यात, विश्वासवर होत्यात ते. मग तुमले इथलं म्हणा टाइम होई आणि ते मग लगेच दुसरा बँकला येतात ना पैसा. मग मन बरं सारखं कसं राहण्यात मग. आणि मला काय माहिती इथला अर्जन शे आणि इथला झगडा हो आहे अशी तशी राहतात, तर मग मी दुसरा बँकला येत नाही देतो ना माय. मग आणि तुम्ही कुठे पैसाच नाही बोली करेल होती, पडजे नाव करी येल होत्यात ना. मग आणि काय पैसा बी तुम्ही इथली, मग सासू घर नाही, सासरा घर नाही, तरी सुद्धा मी तुमले हा म्हणावं ना, जावा माहित तर पोरं शाळा काम शे म्हणतो त्यांना करता. मग एवढं कोणी घर नाही राहायचं सुद्धा म्हणे हा म्हण, का बर अडचण शे माय पैसाच नाही. मग आज त्यातले सगळे आपले असे म्हणे म्हणे हा म्हण, पण काय करू मग, काय मन नाही शे का म्हणा, हा बाई कोणतरी शे नवीन मालक. मग सासू सासरा नाही शेत, पण मग ना माणूसले ते विचारणं पडे ना.
त्यासना पाहिजे पैसा लेना पडते ना, मना पाका पैसा राहतस का मग? हा, आई नको शिकाडू तुम्हाला, पैसा नाही राहतस म्हणे. हा, अरे खोट्या खबरी ना दुसरा दकाड तू. हा, तू गण चॅप्टर कांदी शे हो माय. हा, आय का तुम्ही ना नेमन बोला जराशा. हा, तुम्ही काय आमनी घर चालावतीत नाही. हा, काय बी ऐकून लिहा आम्ही युरिया ना अक्कान दिसले सांगसच ना मी. हा बाई, हा तू काय सांगशी अक्कान दिसले, मी सांगस ना फोन लाईस नाही. मग तुमले अक्कान दिसले मी माहिती शे तू कशी शे ते. हा हा ना ना माहिती ना अक्कान दिसले मी कशी आहे. हा, आणि अक्कान दिसले आई माहिती आहे तुम्ही कशी आहात अशी. हा, बटा दुनियाला माहिती आहे, मा अक्कान दिसलेस काय पण बटा दुनियाला माहिती, बटा गावले माहिती. ते काय तुम्ही सांगू नका कोणले. काय कमाले का तुम्ही? मग इथं आहे ना तुम्ही इथं काय नाही काय नाही बोला नाहीत माले आको तू कशी शेन कशी शेन. मग तुमले शोभी ना काय मग नाही भेटणार ते पैसा. ते मला काय माहिती तुम्हाला घरना माणूसला सण किशे ते, मग मी काय करतो तटे. मग आधी जरी पैसा नाही भेटणार ते मग संधी ना पडस ना काही गोष्टी दुसरा पाहिजे आपण तर ते करी नाही देऊ ना माय. मग मग तुम्ही आको तुम्हाला घरमा लढाई होणी तर ताने कशावर आटे काढा होण्यात नाही. हा, मग मग तुलाच पायरे किय होईना तर मग आधीच कशावर काढायला इसू ना. मग हा ना ना म्हणा पायरे किय होईना म्हणे. वा वा काय कमाल करतीस बिन. हा, मग थांबा ना तुम्ही येऊ द्या बटा उपट उपट भांडे राहण्यात ते कतानी कशावर कती काढा ना. थांबा मी लावसच फोन आते. हा हा लाव ना मग मी बी लावस ना फोन. हा, काय दुसरा हप्ता तुम्हाला काम ले आम्ही लायकी नाही शेतस. हा नका इज्जत आमले इकडे हाऊस नाही तुमले काम नाही लावानी. हा, त्यानंतर हाऊस रास त्यात लायले येतस तुमले, नाही ते आमले पट्टीच बी नाही तुम्ही. हा हा असं आहे का, बरोबर आहे सांगते ना ते. हा ये मग दुसरी पाय सांगाले. हा काही यात नाही तुम्हाला बिगर काय आमना राही नाही जा. हा वा जा वा वा दिदारसू पैसा संध्याकाळले. काय नको दे तुला पैसा, तुला बाज राहू दे काय नका. हा आमले काय दुसरा ना कष्टानं लीस नाही, आमले काय याय नाही जाणार कुठे जाणार नाही. हा राहू द्या काय नका. नाही आता पण म्हणतो बोलता पाय दुखतोच पिन पण ना. <laughs> मग माय पाय ते दुखतस जाते कसं थोडाफार आराम वस लगेच चालो मग पाय ते दुखतीनच ना बहीण. मग नाही आणि मामना तर ठीक शे, तुमना तर इथलं वय वय जाल शे. हा तुमना कितला पाय दुखतो होतीन बी. मग काय नाही वा शोभा देवना ना तरी काय नाही दुखणं बट माणूस आहे विजास भजन कीर्तन म्हणत म्हणत ना कता टाइम चालना जास नाही कदा रस्ता पास होई जास काही समजसच नाही. हा बिन मला ते साले साल काहीच वाटच नाही. नाही ते गणस बाया म्हणतीस माय म्हणे मांड्या चढाई घ्यात नाही म्हणा पाय दुखायला लाग्यात नाही म्हणा गुडघा दुखी आणत नाही. हा पण मला काहीच होईना नाही बिन बिचारा विठ्ठल रुक्मणी मला काहीच होऊ देणं नाही बिन. इतला दिन जाय नाही मी अशी जाईरा ना पण नाहीच काही आली अडचण बी होणी नाही आणि काही सुत सात काहीच नाही आणि असं दुखणं बाणं बी नाही बरं बिन. सर्व विठू माऊलीने कृपा असे करत मनावर बिन. हा आता फक्त भगवान कृपेतीन एवढं शेवटलं वरीस म्हणून सुखरूप पार पडी जाई ना म्हणे गंगे आंघोळ होई जाई. हा खरंच ना. हा होई जाई का. हा मन पाक ठेवा फक्त. हा मन मोकळे आहे ना काहीच उद्या आणि देवबा.
हा, म्हणा बी आता पहिलं साल शे ना, मला थोडस जडच जाई. हा ना ना, पहिला वरीसले वाटस ते, मग काय नाही, नंतर काय वाटत नाही. हा ना, त्या दाडे माणसेस मा बटेल होतीन. हा हा, बिन माणसेस मा बटेल शेत त्या, त्यासले म्हणतो बापूले फोन बिन लाई द्या म्हणतो. म्हणा का नाही डावा डोळ्यानी सा उडी राय ना मायनी सा पडपडी राय ना दुवाड गाणं काय जण काय वाय. हा, दख ना माय, उजवा डोया चांगला शे म्हणा, पावना पैसा येवाना शे, पण डावा डोया जाऊ शे ना बिन असा वाढस शे माय. काय जण माय, मन चित पत्ता लागस नाही, पोऱ्या दुखा आजारी होता घर, काय शे नाही शे माय. हा, मी विठ्ठल माऊलील म्हणा ध्यान ठेव गड्या म्हणा. हा, काय नाही अक्का, काही चिंता नका करा तुम्ही. हा, ते काही टेन्शन नका ल्या बटा नेमन वई. हा, लय पाम पायले बाम लाई राहतात ना, लय लाई देऊ का मी? लय आते. हा, लाले नाव ठोकू जाऊ दे, काय चिंता करस. हा, देवना नावले फक्त काहीच व्हावा नाही. हा, इथल्या जत्रा सुखरूप हुई ग्या, त्या जत्रा सुखरूप हुई जाय, काय टेन्शन लेस तू मग? नाही माय पण मला फोन लाई दखू दे कर. काय शेन काय नाही माय, मला डोळ्या जरी उडना ना, मला अशी दसात्रेस पडतस बी. माय हो, दका कर फोन लाई रान तू, तिथलाक मा फोन उना दका कोमल ना. हा, कोमलले बी यादी राहिनी हुई तुमनी वाली हो माय. हा, उचला ना मग फोन. हा हा माय, उचलस उचलस. बरं की माय, मला ते चिंता होती, फोन आता लाई राहीन तू, बरं लागा ते. हॅलो, हा, काय अक्का, काय करायला चाली राहिनात का? हा, नंतर करू का म्हणतो? हा, नाही नाही, बटेल शे, बोल बोल, काय म्हणताय नी? हा, दादू बिदून तब्येत चांगली शे ना? मी आता तुलेच फोन लाई रान तू, माय म्हणतो काय शे काय नाही, मन चितच लागी राहीन तो नी. हा, चाल म्हणतो, इले की रोज ना फोन लायल शे, आता लाई देऊ म्हणतो. हा, जपेल शे का मग? हा, का खीर आहे ना दादू? हा, चांगला शे दादू, दादू ना काय विचारू नका तुम्ही. हा, अरे दुसरंच गण फुनग उठी जायल शे. हा, माय हो. हा, काय होय ना हो माय, माले समजीत राहीन तर मी आता शोभाले सांगी राहीन तू म्हणतो म्हणा आहे ना, डावा डोया उडी राह ना, उजी दुवाड शे माय म्हणतो, काय वय ना नाही वय ना म्हणतो. तिथला मा तू ना फोन उना लाईज राहीन तू तिथला मा. हा, काय उठना ते? हा, काय वय ना, दादून तब्येत ते चांगली शे ना? हा हा, चांगली शे त्यानी तब्येत, त्याले काय वांदा नाही. आई संगीता ताईन त्या मग तुमले बी काय नाही सांगू घडी घडी, तरी बी तिसे लाव देस कामले. मग काय खरं शे का तुमने बी? मग आते तुम्ही ना पडजीने लायला होता तिसले, ते मग उन्हात पैसा मागाले काल दिन संध्याकाळले. म्हणे, माय म्हणे पोरले शाळामा पैसा भरणा शेत म्हणे, ते रोज दी दाडजो म्हणे. मग मी हा म्हणती ना, मग हा माय म्हणतो माले बी काय माहिती आहे इथली या माय अर्जंट माझ मागरायनी अशी पैसा. हा, मग मी बी काय सांगा, हा माय म्हणतो तुम्हाला देरुनाथ का मागाला धाडसू, माय देवाला धाडसू म्हणतो. आज सांगा म्हणे मना बा काय पैसा नाहीत माय म्हणतो. मग लगेच चालणार घ्यात. आज आखो भेट नाही. आज म्हणे इथून पायरी मग घरा खे घुसना म्हणे, पोरले पैसा भरात नाही, ते त्या माणूस मला मार म्हणे, मना घरा खे घुशी घ्या म्हणे, तून पायरे म्हणे, तू माहिती शे म्हणे, कशी शे अक्काली माहिती शे म्हणे, असं तसं. हा मग कशी शे मी? हा ल्याजी मग तू बी कसा रे हा म्हण मग. हा इथला इथला आवडतीन लढाया कर्यात तुम्ही बी काय खरं शे का मग? मग मग तुम्ही बी हा नाही म्हणते ना, बरं घर कोण नाही बरं पैसा नंतर दिसू, मग असं सांगते ना मग तू बी. I my तुम्ही बी मलाच बोली रे. मग म्हणा मला काय माहिती होतं का की बा ई बहीण ना मनास पैसे सर बटेल शे अशी पूर्ण शाळा काम सांग त्याला भोळे माणूस काय म्हणत माय खरं जाई बाईकडे पैसा होणार नाही आपला करता ते पैसा शेतच नाही, ते पोरले शाळा नाही आम्हाला लागाव शेत. मग मग या तुम्हाला अंडोर येतात ते दिले जात ना मग पैसा इन मिन्ना दोन रोज ना पैसा होतात देवाय जातात तुम्हाला अंडोर देतात पैसा. मग पण ते दी रोज नाही होता आणि त्याच रोज मी खरंच देतोच पैसा. पण या तुम्हाला अंडोर कदा चालणार या आता मोटर खराब होई की ते कुठे चालणार घ्यात नाही कोणता मेकॅनिकल लेवाले ते मग त्या रोज रातले उशिरा उन्हात 10 10:30 11 उन्हात त्या मग एवढे रातले इसले का ते पैसा देवाला जाऊ मी तटे. मग आणि सकाळी उठी मग त्या घरातले काय वही ना वही ते सकाळी उठी ती बहीण मनावर तट वय माय म्हणतो आय आडा आणि मोडा आणि माय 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 माय. हा मी जसं येईन घर नकास मला आखो म्हणे घर मात चांगले रास नाही तर रास नाही, बाहेर तर चांगले रास जाय. हा माय घर माय निघना वारा आणि बाहेर निघना बारा म्हणे, तशी गंमत आहे ना. घर माय कोण चावे नाही तर बाहेर अशा बाहेर चावे राहण्यात ना. मग हा बस मग. हा तुम्ही 3 वर्ष लागस का? हा ती वाई आहे का निशी मग कोणती काम आहे चावे आले मग वावर मा तिनं गणपती तोंड का रास आणि तीन कोण चावे आले काम आहे मग शिलका होता तो तुला अण्णाले बोलायला दिसू मी. हा 3 वर्ष काय लागू नको आणि आपलं आपलं नियम मन राय. हा पोऱ्यावर ध्यान ठेव फक्त, तू काही चिंता करू नको. हा मला माहिती होतं म्हणून म्हणा पाय वटे नाही पण काय करू आता म्हणतो शेवटलं वरीशे एवढं पार पाड देणं पडी. हा जाऊ दे ती तशीच शे काय करस मग आता 3 वर्ष लागस का जाऊ दे ना तर नाही ना मग आय अशा कोणी बी बाया काय बी बोलतीस माले मग मग इथं काय करणं कायच काय मी मला अशा म्हणतीस ते या जाऊ देऊ का? हा काय आपल्या ती सागर जाणार नाही बोलू दे जाऊ दे मी इसू ना तर तिने चांगले खैड काढसू. हा आता तिला फोन लाईन आखो जापी दिसू मी. तू काही चिंता करू नको, जेवण खावण करले आणि पोऱ्यावर ध्यान ठेव आणि बापू का काय परेड करजो नको, तो चांगला नाही आखो तटे जाई लढाया कराले बर का. हा चालेल मग तब्येतवर ध्यान ठेव मग ठेव. हा हा, मग काय ठेवा अक्का, मग कितला बी करायचे तुमले तीसनच खरं पटी ना. आता का म्हणा तीन पहिले तुमले फोन लागावी ती नावाला. हा, नाही वा, फोन बिन काही येल नाही अजून. आणि मला कसं ती काय म्हण घरने होऊ शका अंडेर शे कोणशे, मग घरने उजू ना खरं पटीन माले. मग काय मजाने चावी राणी तू. हा, ठेव फोन. तिनं काय मी तिनं आज नाही शे का कायम नशे ते मी तिने ध्यान माने दरस. आता ऐकले येऊन तसं सोड देव. हा, आणि तिना पैसा मडार मारा लईस काय बर का. बापूले सांगजो तिना पैसा दे दिस म्हणा, आणि दुसऱ्या हप्ता काही लावत नाही. आई तुला अण्णाले लागावर रास, मला तर काही पटच नाही ती. हा, ठेव मग आता. हा, आमदी आखो चाल नशी आता थोडा टाइम आराम करू दे बर का. हा, तब्येतवर ध्यान ठेव मग. हा, चाली मग. अण्णा त्यासले बी सांग तिच्यात तिना दुसऱ्या हप्ता लावजात नका म्हणा, तिना पैसा द्यावा ला म्हणा. हा, यासले. हा, चाली चाली, ठेव मग. हा, ठेव. दक, मी सांग राहतो तुला शोभा, सांग राहतो ना मी. मना डोया पर पडी राहना म्हणतो, मना डोया उडी राहना म्हणतो, काही ना काही उई म्हणजे उई म्हणतो. दक, माले बरोबर समजे दुवाळगांना डोया उडना ना, माले समजीत जास पण तू काही का म्हणस नाही. हा, का बरोबर माय काय वेगी? हा, आणि काय म्हणत राहते ती कोमल? काय नाही हो माय, ते तुला सांग होतं ना म्हणे तुला अण्णाने संगीत आलेला आहे शे म्हणतो आई पडजी ना ते मग ती पडजी सोडीस नाही संगीत आले काय आडे अडचण उनी होई ती उनी पैसा मागाले घर. मग आमने अक्कानी बी नाही सांगो ना, इनी हा म्हणती तर लई जा म्हणे ताई म्हणे पैसा आज सांग इनी. मग इनी अशी सांग म्हणे मग या आंडोरे म्हणा तून जेटी तीन तर वय लई जायच्यात म्हणे पैसा म्हणे. मग तिने दे धरू ना जरा असा, मग ती म्हणे देवाला धाडजो म्हणे. मग ती काही इसनाच पैसा आमनाच पैसा होती का काय काय जाणबीन. हा, ते मग बापूकडे मोटर ना कामले घ्या म्हणे, मग त्याला टाइमही घ्या येवाल रातले टाइमही घ्या. ते मग आई म्हणे मी एवढी रातले कधी धाडू म्हणे अक्का म्हणे पैसा देवाले. ते मग तीन माणूस नाही दिले रातले मार म्हणे काय झगडा वय ना म्हणे. ते पोरले पैसा भरात नाही, पोर रडी हुई. ते मग त्यांना आवडतीन त्याचं दोन्ही ज्यूसना लढाई वहिनी म्हणे. मग त्याने कशी ती बी नी इनावर काढी. हा, अशी वय ना माहिती. आणि ती बी काय मग सासरवाशी पोर, ती बी सासरा घर नाही सासू घर नाही. हा, आणि तिला माणूस नाही, ती कस काय पैसा दी पर म्हणे मुते. मग ते बी कोण मालक शे का नाही विचारी पुशी मगच पैसा दी ना ती बी. मग आणि हिने समजिले हो ना मग काही गोष्टी, मग नाही देवाला उन्हे मग दुसरा पाहिजे ती पैसा आणि दी देती ना. मग आणि तो ते पडजी नाही येल होती पैसा मागायला उन्हे, मग पोरनी हा म्हणा ना बरं दिसू बरं अशी. मग जरासा गम पस्ता काहीच नाही. मग रात नाही दिनात नाही ते दुपार पावते देती ना, नाही ते वाट ती दुपार पावत मग सांगायला येते ना. मग साधं नाही वारावाना करली राहत म्हणे तिले म्हणे आज सांग राहते म्हणे घरमा तशी राहत बाहेर चांगले राहत जाय असं तसं अशी बोले म्हणे काय नाही काय नाही म्हणे. मग आता आमनं सासू मान हो मा साधं शे का. मग आता ती कोमल काय सांगे म्हणे घर माही निघणं मी तर ते बाहेर ऐकायला भेटाना ना म्हणे. मग दगते आता आमनाच नाव ना डोबार अशी ना तटे अशी रास काय करस.
हा बीन काय करतीस, मला ते ती संगीता आहे ना पटसच नाही, पण तुमलेच पटत तर आताल तुम्ही न लावतीस मला ते ना. मग मी बोललो होतो तुमले मरीना ताई सांगतात म्हणता अशी. मग आणि त्यासले बी काय काम नाही राहत ते शे ना माय. मग या माणसाना पुढे हात टिकी देल शे ना मी काय करत. हा माणूस पटत तिनं काम. हा दखोते काय बटे जगड कुजाईशे, तिला काही सैन होत नाही, तसं काही सैन होत नाही तिले. हा काय हो माय, हा काय बी घेऊ माय, हा कोणची आहे संगीता? काय नाही हो माय ताई, आई अशीच ती गलीमानी बाई शे, रोज कामेला कामले लायला होतं तिले, ती पडजी नाही होती, पैसा मागायला लागी. आता म्हणे ऊन या म्हणा ना, मग टाइमवर पैसा दिनात नाही ते मग लढाई वहिनी त्यासना घरमा. मग ततानी कसे राती काढी तिनी असं शे निसखी शे माय काय करस. त्यामुळे म्हणा पाय वटत नाही घरमा बाहेर निघाना. तुमले खरं पटी बाय अशा बट्टीस उट्टीस, पण मना कधी जीवच नाही असा उठाल जावाना का बटाल जावाना, कधीच नाही. हा मी कधीच कुठे दिसाव नाही तुमले. हा आणि जर एवढं तेवढं आवराय गे गड्या पटन नेमन हुई गे निश्चित हुई गे तर होयच जास तुम्ही, नाही ते अशा रोज रातले बाया जीवन कधी कधी खाले बट्टीन ते पण म्हणा असा जीवच नाही, कारण की मला माहिती राहत कसा ना कसा अर्धी होईस बा असं. मग अरे चुकी कोणी म्हणो, आप काहीतरी दखाल होतूच संगीतानी म्हणो का आमनी अक्कानी म्हणो, मग असं आहे ना. आमनी बहीण बी गणशी. हा पण मग काय ते जाते जाकेल मुठ 1.25 लाख नाही म्हणे. हा हा जाऊ द्या माय अक्का, ती कोमलच काय, पण कोमलनीचं नावही घेते कायम ना, पण आई संगीता बी तशी शेव माय. हा उजी तोंडाय बकरी शेती बी. आणि ना तिला सवय शे कतानी कशल कती काढानी, तुम्ही काय चिंता नका करा, शिलगू द्या तर फक्त अण्णा त्यासे बापून त्यासे फोन लावायला द्या. हा आणि ती कोमलने मग समजाडेन सांगी द्या, तीन वर्षे काय लागू नको म्हणा अशी तशी. हा जाऊ दे, आपल्याच घरनाचे समजाडता येई ना, लोकले काय हक्क आहे आपल्या समजाडा ना. मग ते ना माय काय करस मग सांगस नाही आता तू अण्णाला फोन लाईस नाही भला सात. आणि सांगस त्याशी जाऊ दे काय करस मग. हा आणि तिना पैसा दे द्या आणि नवीन पिढी काय लावा नाही तिले. हा जा माहित तर इज्जत ना पंचनामा कोण करी गलीमा. हा शिलगाव तर कोण लाई तिले म्हणा एक रोज काम लेट होई लागलं असतं, पण आज पण ते लावावंच नाही मी चिटारतो तर. हा लावस मी तुला अण्णाला फोन लावस आणि सांगस.